मग तुझी टोपण नाव सांगतो, टिल्लू बिल्लू. अरे राहू दे, राहू दे रे. घोडे पे गधा तसं वाटतंय मला. ते मजनूबाईचा पिक्चर आहे ना. वा, कलर पण भारी आहे, येल्लो. वा. सो मित्रांनो, आमच्याकडे एवढे रईस जाते मित्र आहेत की एकाला हे घड्याळ आणलं आवडलं म्हणून लगेच दुसरं घड्याळ अमेझॉन वरून मागवलं सुद्धा. बघा मित्रांनो, गाडी पूर्ण जळाली आहे ती बघा. Good morning, welcome to my blog. Happy Tuesday. आज दुसरा दिवस आहे. आता वाजले असतील पावणे नऊ आणि आज गाडीसाठी पाणी आतमध्येच मिळालं बिल्डिंगमध्ये, सो इथेच धुतोय. आज थोडं डिटेलिंग ब्रश पण आणलं. तुम्हाला बोर करत नाही, गाड्या धुवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. ओके फ्रेंड्स, मी गाडी धुवून वर आलो आहे. आता नाश्त्याला अजून टाइम आहे, सो पंधरा मिनिटात आता मी वर्कआउट करणार. Obviously normal dips. आता नाश्त्याला बसतोय. आज भरपूर दिवसांनी पीनट बटर आलंय आणि अंडी आणि ओट्स आणि बायको. Good morning. इकडे बघा, आता ह्यांनी भात शेती झाली, आता दुसरी पालेभाज्या शेती, पालेभाजीची शेती करताय ना, मानला पाहिजे ना. हे इकडचेच वर्कर आहेत ॲक्च्युली सगळे ना. हा हो, इकडचेच वर्कर आहे. असं कोणाला पण थोडी जमीन देतात. तर आता मी एक फनी रील बनवतोय.
वर्कर आहे का ते?
काय बोलताय?
वर्कर आहे का कोण ते शेतीवालेच आहे?
वर्करच आहेत, वर्करच. फनी रील बनवून झाली आणि भाजी आणायचं काम आता रोजचंच झालंय. आणि भाजी पण कुठली, दोडकं आणि काय मशरूम, अजून एक काहीतरी आहे, बघूया लिस्टमध्ये. चला आणायचं आता, काय करायचं, खात नाही, मला आवडत नाही भाज्या या, म्हणजे आहे आहे. माझ्या आयुष्यात घरच्यानंतर मी जास्ती कोणाचं तोंड बघत असेन तर या माताजी सुपर मार्केटचं आणि अरुणचं भाजीवाला. झालं, ह्याला गुड मॉर्निंग बोलून झालं. आता अरुणला भेटूया, भाज्या घेऊया. भाजी आली कॉर्न. अरुण भाई गुड मॉर्निंग. Good morning. ये क्या, इसको क्या बोलते हैं? हाँ, ये दो देना दोडका और मशरूम एक पाकिट देना. आंघोळ करून फ्रेश झालो, सगळं झालं, काम पण झाली. आता पावणे बारा झालेत. निघायच्या वेळेला जरा चहा पियाची तलब झाली प्रणिताला, म्हणून तिने माझ्यासाठी पण करून आणली. <laughs> तुम्हाला नव्हती पियाची काय? हा नाही ती पियाची.
आ, हळदीच्या पाण्याची चाय. हिरे मोती मैं ना चाहूं, मैं तो चाहूं एक कप चाय.
आईची.
मित्रांनो चला, माझी पॅकिंग झाली आहे. हे डब्बा आहे इकडे, याच्यात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ डबे आहेत. बूट नीट घाला ते हा, पुढच्या वर्षी पण तेच वापरायचे आहेत बूट.
बूट आता नंतर दिवाळी नंतर नेक्स्ट इयर.
तिला सांगा का मानच्याची कुठे चालली, किधर जा रे?
पावसात
स्कूल में मेरे को भी छोड़ के आ.
स्कूल में.
हाँ, अभी के स्कूल में डोनेशन भर चल, अभी बनेगा.
हम्म हम्म चला चलो चलो अंदर. अरे चलो, बंद हो रहा है.
दबा.
ते बटन दाबा तिकडून, ते हात कुठे अडक बघा त्याच्यात.
चला.
चला बाय.
वही पाणी मारतायत का पहिले बघा, डोक्यात पाणी पडेल. चलो ए इकडे या. अरे कुठे पण जाऊ नका ना पागल. अरे यार माझ्या हात पण फाटके आहेत ना.
आहे.
ते आहेच.
पाठी कुत्रा आहे हळू.
हम्म फाटे कुत्रा आणि पुढे टू थ्री आहे.
ए ते मदत.
बोला लवकर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की गणाची नवरात्री माते की.
मोरया मोरया जय सोये जय. मित्रांनो गाडी बघा मस्त, ऐरावत मस्त वाटते ना.
अरे
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
व्हेरी गुड. जा, गुड डे, जय शिवाजी, बाय बाय.
जय भवानी.
लोक
हो, तुझे व्हिडिओ बघतो मी.
हॅलो, thank you so much. तू त्या दिवशी नव्हता वाटतं मग?
नव्हतो मी, माझे मित्र होते ते सगळे, आरन साई बी.
हा ना, हा तो पण होता काय
त्यांनी फोन काढलेला ना, तो पण होता. ते सगळे आमच्याच वर्गात आहे. आम्ही आम्ही सगळे एकत्रच आहे.
एकातल्या वर्गातले? अच्छा, तुमचं नाव काय?
माझं नाव मंथन, याचं नाव आर्यन आहे.
आर्यन. कुठलं स्टँडर्ड? नाईन्थ. नाईन्थ.
हा, नाईन्थ नाईन्थ बी.
अरे वा, क्रुशियल वर्ष आता, ह्याच्या पुढे नंतर दहावी, बाहेर पण पडायला भेटणार नाही. एक्झाम चालू आहे तुमच्या?
काय आलं?
एक्झाम चालू आहेत का सध्या?
नाही, डान्स चालू होता.
मग आता हे पोरं दिसत नाही ती सगळी.
Dance dance dance.
Dance चालू आहे, अॅन्युअल डे येतोय.
हा,
अरे वा वा, काय घेतलंय का पार्टिसिपेशन घेतलंय का?
हो, आम्ही घेतला. आम्हाला याच्यावर लेट सोडला तर साडे नऊ ला सुटते.
मग ते लोक सगळे गेले का?
हम्म.
अच्छा, अरे वा.
आम्ही याला टिल्लू बोलतो.
अरे टिल्लू, मग तुझी टोपण नाव सांगतो टिल्लू बिल्लू. अरे राहू दे राहू दे रे. अरे आपण मित्र आहे रे, मित्र असेच असतात, कळलं काय?
हा लहानपणापासून आमच्या सोबत आहे.
हो ना, मग असंच माझे पण तुम्हाला बघितलं की मला माझ्या मित्रांची आठवण येते. आता कोण नाही कॉन्टॅक्ट मध्ये. मग व्हिडिओ बाकीचे बघता की नाही सगळे?
बाकीचे बघतो दादा, तू लाईव्ह करतो ते पण बघतो.
Thank you so much. हा हे बघ, हे YouTube Channel आहे, इन्स्टा I D आहे, सगळंचINमराठी.
दादा, एक फोटो काढ. सगळ्यांचे मराठी ना. अरे
काय बोलतो काय बोलतो काय बोलतो?
काय बोलला? शाळेत फोन घेऊन येतो, शाना बोलतो का?
अरे मग ए ऐकतं का, तो एवढा आणतो हिंमत करून, ती मोठी गोष्ट आहे.
अरे डान्स होता आमचा, डान्स. ते बघ इथं कुठे ठेवलेला तू लक्षात ठेव बघ.
<laughs> आता आज तुझा गेम करणार नेक्स्ट टाइम.
काय नाही करणार तो, टीचरला माहिती आहे फोन बिन आणतो.
मग देतो की मी काय बाय बाय केला.
मग फोटो काढ आपल्या एक आणि इन्स्टा आयडीला टॅग कर. कोणी एक एक सिंगल फोटो काढ, त्याला ते कोणाला तरी काढायला.
ठीक आहे स्पायडर मग
इन्स्टा आयडी आहेत ना? हा मग
हे घे काढ.
असं समोरून काढ. हा अरे अरे सिंगल सिंगल काढ रे.
ए ते इथे आर्यन जवळ आलो बायला आम्ही लोक.
ठीक आहे, टॅग कर नंतर मला. ओके चल येऊ, bye, see you see you.
हा दादा, bye, thank you दादा.
आणि बघ रे टिल्लू, बघ माझं चॅनल.
टिल्लू टिल्लू.
हा चल बाय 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 बाय. तुम्हाला बोलतो दाय दादा सांभाळून जा. किती लहान मुलं क्यूट असतात या एज मधली पण, म्हणून मला यांच्याशी यांच्याशी संवाद साधायला किंवा बोलायला खूप आवडतं. नाही तर मोठे लोक खूप सोफिस्टिकेटेड असतात बाबा. त्यांना म्हणजे पहिले मान द्या. पहिली गोष्ट मान पान काय आहे, मानपान मान मागून मिळत नसतो, आहे की ना? तुम्ही समोरच्याला प्रेमाने आदर दिला, ऑटोमॅटिक तुम्हाला प्रेम आणि आदर मिळेल. तशी ही लहान मुलं आहेत, म्हणून मला लहान मुलं खूप आवडतात. राजे मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कडक ऊन पडले रे आज. रोशन वॉटर सप्लायर्स. अजून पण कुठे कुठे पाण्याचे इश्यू आहेत, पण पहिले डोंबिवलीत तर तसं कधी इश्यू झाले नाही. पण लाईट लाईट भरपूर जायची पहिले यार. लोड शेडिंग, लोड शेडिंग हे आताच्या लोकांना कोणाला माहीतच नाही. लोड शेडिंग म्हणजे काय, म्हणजे आताच्या मुलांना. नाही तर पहिले लोड शेडिंग म्हणजे बाप रे बाप, मोबाईल चार्ज करून ठेवा, टीव्ही बंद, आठ आठ तास लाईट जायची, हे सगळं होतं लोड शेडिंग बोललं की. पण तो सगळा काळ गेला आता. आता ऍटलिस्ट इकडे डोंबिवलीत तरी, अजून डाऊन साईडला कुठे कुठे असेल म्हणा, पण हे सगळं होतं. आणि पाण्याचं, पाण्यावरून आठवलं, वॉटर सप्लाय दिव्यामध्ये, बापरे दिव्यामध्ये तिकडे पाण्याचे खूप इश्यू होते लोकांना. बाहेर बिल्डिंग असो, चाळ असो, काही असो, पण पाणी यायचंच नाही तिकडे. सो असे कित्येक ठिकाणे आहेत अजून पण, आहेत अजून पण जिकडे पाण्याचे इश्यू आहेत. मी चाळीत राहायचो मित्रांनो, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. माझा जन्म चाळीत चाळीत झाला. तो चाळीतली जी लाईफस्टाईल लाईफस्टाईल होती ती खूप भारी होती. मला अजून माहिती आहे आमच्या चाळीत वॉशरूम तर बाहेरच होतं, पण अ, पाणी पण एक पाण्याचा नळ होता, घरात पण होतं आणि बाहेर सुद्धा एक होतं. सो बाहेरून पहिले पाणी भरायला लागायचं, पियायचं पाणी आणि हे सगळं. नंबर लावा सकाळपासून चार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत ते काहीतरी पाणी होतं, पाण्याचा टाइम होता. तर बालडी लावा, मग दोन दोन बालड्या लावा. बाप रे, ही ही मजा पण होती, पण तेवढाच त्रास पण होता. आणि त्या पाण्याच्या लाईनीवरून मग भांडण, बाबा बाबा बाबा, खूप मजा केली. खूप खूप आठवणी आहेत ऍक्च्युली. मजा म्हणण्यापेक्षा हा जो स्ट्रगल आहे हा आताच्या कुठल्या मुलांना माहीतच नाही. सगळं यांना आयतं मिळालं म्हणून त्यांना त्याची जाणीव नाही. पण माझ्या मते हे सगळं जे माझ्या आयुष्यात घडलं किंवा मी जे एक्सपिरियन्स केलंय, माझ्या मते ते गरजेचं पण होतं, कारण ते तुम्हाला ग्राउंडेड ठेवतं. ग्राउंडेड म्हणजे आता कसं सांगू, जमिनीवर ठेवतं. म्हणजे तुम्हाला माज येत नाही, कारण ते तुम्ही मेहनत केली. अबे आता उडी मार पुढे पोलीसवाल्या म्हणून इकडेच उडी मारली. या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीची किंमत असते, जी आजकालच्या मुलांना नाही आहे, कारण त्यांच्यासाठी सगळं अवेलेबल आहे असं म्हणेन. आमच्यासाठी नव्हतं म्हणून आम्हाला त्याची खूप किंमत आहे बाबा, प्रत्येक गोष्ट. ट्रॅफिक लागायला लागले. अभय ट्रॅफिकच्या मध्ये बोलत चाललाय फोनवर. ए, शीळफाटा क्रॉसिंग. बाबा ते टेम्पो बिम्पो आले एकदम बिंदास येतात, त्यांच्या बापाचं काय जात नसतं. रस्ता आता जरा बरा झालाय. हे बघा गाडीवर गाडी, घोडे पे गदा, तसं वाटतंय मला. ते मजनूबाईचा पिक्चर आहे ना, मजनूबाईचा फोटो, तसं. मुद्दाम थांबलोय. ही एम जी एम ची स्पोर्ट्स कार बघा मागे, ही बघा खूप मस्त दिसते. वा, कलर पण भारी आहे, येल्लो. मी पहिल्यांदाच बघितली ही. तिचं नाव काय आहे गुगल करायला लागेल ऑफिस, मला लक्षात नाही. नाव तोंडावर होतं या गाडीचं. येल्लो कलर हा खूप कमी गाड्यांना शोभून दिसतो, जसं की लॅम्बॉर्गिनी आणि पॉर्श आणि आता ही एम जी. ते बघा फवारा मारत चालली. वा, हे पोल्युशन कमी करायसाठी असतं. तर या बाईकवरची लहान मुल बघा किती क्यूट आहे. हे बघा किती गोड आहे. <laughs> कशी बघते बघ. Thank you baby. पहिले दोन दिवस झाले मी पाणी नाही टाकलं, लक्ष नव्हतं याच्याकडे. सुकत चाललंय यार. याचं पण पाणी बदलून येऊया चला.
धुवून आले परत त्याच्या जागेवर. खूप ग्रो हो, इकडे पण ग्रो आणि माझ्या खिशात पण ग्रो होतो. ओके मित्रांनो, मी लॉग इन केलं आहे आणि मगाशी जी गाडी बघितली आहे पण येल्लो कलरची, ती कुठली आहे ती दाखवतोय बघा. ती आहे एम जीची सायबरस्टर. ही बघा, ही गाडी बघितली मग अशी आपण एम जीची सायबरस्टर इलेक्ट्रिक स्पोर्ट्स कार, मस्त आहे. ओके फ्रेंड्स, आज माझं जेवण हे आहे भात, शेंग बटाटा, डाळ, भाकरी आणि मटकी. आणि हे मी चोरून आणलं आहे घरून, मम्मीला माहीत नाही. <clears throat> जेवण झालं, आता जरा वॉक करतोय. मित्रांनो, आज क्लायमेट किती क्लिअर आहे बघा, स्वच्छ दिसत आहेत ते डोंगर पण तिकडचे किती क्लिअर दिसत आहेत बघा ना. हे बघा, सगळे खणले आहेत डोंगर. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आता वाजलेत किती? चार. हे बघा, मी आलोय कॉफी प्यायला आणि या मंडळी आता तोंड दाखवायला आलेत डायरेक्ट जेवायला. सो मित्रांनो, आमच्याकडे एवढे रईस जाते मित्र आहेत की एकाला हे घड्याळ आणलं आवडलं म्हणून लगेच दुसरं घड्याळ ॲमेझॉनवरून मागवलं सुद्धा. क्या बात आहे.
आणि आणि हे सगळं नॉईस आहे आणि अजून बोनस डिक्लेअर व्हायचं आहे, तरी सुद्धा असं झालेलं आहे बघा.
अनबॉक्सिंग हे कुठलं आहे? नॉईसचं आहे. हां, म्हणजे किती रईस आहे बघितलं का? <laughs> ओके, सो आता आम्ही अनबॉक्सिंग करतोय. वाव, साडेतीन हजारचा घड्याळ आहे मित्रांनो.
हे घड्याळ तो त्रास देते घड्याळ जास्त बाहेर निघायला.
हम्म, हळूहळू प्रेमचे ही उलट काढली ने.
आह, नाही, वा भाई वा, बढिया आहे.
वा, मस्त वाटतं रे. काय करताय तुम्ही असं? एवढं एवढं प्रेमाने नसतं करायचं, घड्याळ येते.
प्रेमाने करायचं असतं. नवीन गोष्ट आहे ना ती एक कुठली तरी तुझ्या आयुष्यात आलेली, तुझ्या प्रिय प्रियकरासारखी नवीन गोष्ट आहे की नाही.
सी, हे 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 तपर्यंत असं दाबून दाखव ना कसं दिसतं. अरे वा,
Do the honours and remove the पन्नी.
हम्म. वा, दाबून ठेवा, चालू होईल.
It's not charged.
नाही असेल थोडं तर असणार ना.
You need to charge it buddy. I think he needs to charge it.
आमचा पहिले पचकावतोय. सो मित्रांनो, finally घड्याळ सेट झालेलं आहे.
Oh, this face is good.
नॉईसचं काय दर्शन काय
Colour fit O
colour fit ओ, किती मस्त दिसतंय.
तेरी ओर तेरी ओर.
आणि हा बेल्ट बघा, भावानी लगेच बेल्ट पण मागवलं नवीन. ये मस्त वाटतंय, लाईट वेट आहे ना, चांगलं आहे. Congratulation on your new watch.
Secret Santa gift दिलं मला.
Cigarette cigarette Santa.
Cigarette.
आमच्या फ्लोअरवर अजून एक लागला क्रिसमस ट्री, मस्त दिसतंय. लाइटिंग जीव काढते, ती लाइटिंग चांगली वाटते त्यापेक्षा. <laughs>
अरे चल.
फायनली आम्ही सगळे निघालोय.
काय
हळूहळू घे, ए, हळूहळू घे, जळ-, जळेल ती मशीन. <laughs>
नाही होते, मेक अन ऑल्टरनेट सिलेक्शन.
आम्ही आता निघतोय सगळे. Congratulation Kunal on your new watch. आज अमरीशनी दिलं, अमरीशनी दिलं. ए सिक्रेट सांता. आम्ही लहानपणाच्या पासून गोष्टी चालू केल्या, कोयबा घेतली, नंतर मग महाभारत रामायण पर्यंत गोष्टी केल्या आणि आता शेवटी खाण्यावर संपवतोय.
As usual.
हा? बाबा मरतो ना मी, काय मॅनेज करतोय, मला तेच बोलायचंय पण. हा तर त- तसं तर प्रत्येक दिवस आनंदातच काढायचा असतो, हे माझं ब्रीदवाक्य आहे. ठीक आहे, तसंच एन्जॉय करा. आता यांना मी बाय बोलतो आणि मग पुढच्या हॉटेलला. चला चला, हे सगळे निघाले, आता मी पण निघतो. जय श्रीराम. हिलबाईला आता मी बघितलं. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंदिर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, पावणादेवी माते की जय. चलो. बाप रे, इथे खूप मजबूत ट्रॅफिक लागलाय. काय झालंय असं? ब्रिजवर ट्रॅफिक, खाली ट्रॅफिक, आग लागली आहे. बापरे, इकडे गाडी पेटली आहे, गाडीला आग लागली आहे इकडे, पूर्ण गाडीच जळाली आहे. इकडे भीष- भीषण आग लागली आहे त्या गाडीला. I hope इकडे कोणाला दुखापत झाली नसेल. ही बघा मित्रांनो, ही गाडी पूर्ण जळाली आहे. ती बघा, बापरे, रा पूर्ण धूर वरपर्यंत आहे. हा बघा, सगळे व्हिडिओ काढतच चाललेत. <laughs> बिचारा टेम्पो पूर्ण जळालाय. हे बघा, बापरे, नशीब कोणाला दुखापत, टेम्पो होता. आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक ट्रॅफिक ऍक्च्युली बघणाऱ्यांमुळे आहे, कारण सगळेजण बघायलाच थांबलेत. I hope कोणाला दुखापत झाली नसेल. या नादात अमरीश पुढे गेले. फायनली डोंबिवलीत पोहोचलोय मी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पेट्रोल पण संपलंय, सो आत्ताच पेट्रोल भरून घेतो, म्हणजे कसं उद्या धावपळ नाही होणार. हा, मी आता आमच्या घराच्या जवळच्याच पेट्रोल पंपला आलोय. फुल बस.
हा पुढे घेतो गाडी. ट्रिपल एक. ओके मित्रांनो, फायनली मी घरी पोहोचलो आहे. पेट्रोल भरून डायरेक्ट घरी चाललो आणि आता मी थोड्याच वेळात लाईव्ह सेशनला जाणार आहे. पण आजच्या दिवसाची घडामोडी म्हणजे तुम्ही बघितलंच, कुणालचा नवीन वॉच आणि ती केवढी आग लागली होती, बापरे, बघूनच घाबरलो मी. आणि दुसरी गोष्ट मी सांगायला विसरलो, जो सकाळी मला मुलगा भेटला होता शाळेकडे, मंथन, त्यांनी माझी पोस्ट, आमचा फोटो त्याच्या स्टोरीला आणि माझ्या स्टोरीला तुम्ही इन्स्टा I डीला बघू शकता, तो शेअर केला आहे. सो प्रथेप्रमाणे माझ्या भावाला म्हणजे मी शाउट आउट देतो याच व्हिडिओमध्ये. मंथन भाई, thank you so much माझा फोटो शेअर केल्याबद्दल आणि thank you so much एवढं प्रेम केल्याबद्दल माझ्यावर. असंच मला सपोर्ट करत राहा, ओके. आणि असंच माझं I D grow करा, माझं यूट्यूब चॅनलसुद्धा. आणि I hope तुम्ही पण माझ्यासोबत ग्रो व्हाल. माझ्या भावाच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, ओके. मंथन म्हणून आहे, माझ्या इन्स्टाला जाऊन चेक करा, ओके. आणि आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा दिवस आवडला असेल आणि हा ब्लॉगसुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.